आता हे करतात हो.
ओवाळायचं ना?
हे घे, 5 रुपये. हा. उचल. हा, आणि इकडे.
गुड मॉर्निंग मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. थेट आपण संगमेश्वर चिखली या गावातून साळुंखेवाडी इथून आपण व्हिडिओ स्टार्ट करतो आहे आणि आता निघायचं आहे, अजून एक घर करायचं आहे आणि त्या घरात पाया वगैरे पडून वौसा वगैरे करून मग आपल्याला निघायचं आहे रत्नागिरीला. आणि ऑलमोस्ट सकाळचे वाजलेत 8 आणि ते चहा घेतली थोडी. आता आंघोळ करून झालं. काल रात्री खूप छान झोप लागली आणि तुम्ही बघितलं भजन वगैरे होतं, खूप छान झालं भजन. आणि आता निघायचं आहे आपल्याला, पावसा वगैरे करायचं आहे, तिथून मग रत्नागिरीला आणि मग तिकडून मुंबईला जायचं आहे. आणि कसा प्रवास होतो काय होतो ते नक्कीच तुम्हाला दाखवेन. सो खूप एन्जॉय करतो आहे गावी आल्यावरती आणि गणपती म्हटल्यावरती गावची मजाच काय वेगळी असते. सो छान एक्सपिरियन्स होता आणि let's see कुठे कुठे हॉल्ट करू, प्रवास कसा होतो आहे, कार्यक्रम पुढचा कसा होतो तो दाखवेन तुम्हाला. सो स्टे ट्यून, भेटू आपण लवकरच. सो फायनली आता निघालो आहे आम्ही आणि सोनलनी जे लग्नात वेअर केलं होतं तेच वेअर केलं आहे आणि मी कुर्ता घातला आहे. So let's go. So how is the experience?
Very good.
हां, मला तर एकदम छान वाटलं बाबा तुमच्या गावी.
इथेच राहता.
हे असं काहीसं सोनलचं गाव आहे. काय हां, राहीन ना तुमच्या गावी कायमचा. चल let's go. इथे आपली गाडी पार्क आहे. सो आपण फायनली पोचलो आहे गावाला. हे गावचं मंदिर आहे सोनलचं आणि इथे त्यांचं घर. बॅक साईड दाखवतो तुम्हाला घराची. इथे तुळस वगैरे आहे आणि आतमधल्या रूममध्ये वौसाची तयारी चालू आहे. आपण बघूया काय तयारी चालू आहे. चलो let's go, आपण आत जाऊया. चलो.
ते आहे का बाबा पिशवी?
हा पावसाचं सामान वगैरे सगळं सजवून झाले, साहित्य वगैरे तुम्ही बघू शकता. इथे मॅडमनी सगळं केलं आहे. मॅडम फायनली निघालोय आता. हा पावसाचा जे पण कार्यक्रम असेल ते दाखवेन तुम्हाला. आणि इथे सोनल मस्त रेडी झाले साडी बिडी घालून. चलो let's go.
सुपारी.
काय?
देवा जाऊ ना.
एक इथं सूप ठेवायचंय.
मग हे देवाला खाली सोड, खाली टाक. आता हे करतात हो. हे घे, 5 रुपये. हा, उचल. हा, आणि इकडनं घे डाव्या उजव्या हाताने. हां, गेले आता.
बरोबर.
सो आता वौसा वगैरे सगळं झालं आहे आमचं. आता निघतोय आता रत्नागिरीला. इथून ऑलमोस्ट मला असं वाटतं अप्रॉक्सिमेटली 2 तास तरी लागणार. बघू आता. वौसाचा कार्यक्रम खूप छान झाला, तुम्ही बघितलात व्हिडिओमध्ये आणि मी शॉर्ट्स पण टाकले, तेही बघा. खूप छान असा हा प्रोग्राम झाला आहे. आणि आता दुपारचं काय जेवण वगैरे नाही, कारण ब्रेकफास्टमध्ये पोहे होते आणि दुपारचं जेवण तर करणार नाही. रात्री डायरेक्ट आम्ही चिकन वगैरे काहीतरी असेल आज नॉनव्हेज. सो आता आपण जाऊ रत्नागिरीला आणि कुठे हॉल्ट करणार आहे, हॉल्ट तर करणार नाही कारण 2 तासाचा रस्ता आहे. सो आता let's go. इथून आता निघतोय आता आम्ही, भेटतो तुम्हाला लवकरच. सो हे घर आहे आणि या घराच्या इथे मंदिर आहे. सो आता विहीर दाखवतो तुम्हाला कुठे आहे ती. बरोबर मंदिराच्या एकदम समोर ही विहीर आहे. मासे पण भरपूर आहेत आणि आपली गाडी तिकडे उभी आहे. चलो let's go.
या तिकडे मांगल्यामध्ये जायचं ना आता. ये डोंबिवली ते ये काय ग ते विसरले नाव तुझं.
सो आता जस्ट आलो आहे सोनलच्या आत्याकडे, कारण बॅग वगैरे पण इथेच होते, तर बॅग वगैरे घेऊन आम्हाला जायचं आहे आता रत्नागिरीला. आपण रिक्षा केली आता, कारण बाकी सोनलचे मम्मी पप्पा आपल्याला भेटणार आहे सावर्डाच्या हायवेला, आज रात्री भेटणार आहेत ते. तोपर्यंत आपण रिक्षा घेऊन सोनल आणि मी आणि आपण जाऊ रत्नागिरीला. सो तिकडे जेवू वगैरे, वौसा वगैरे करू आणि मग नंतर निघायचं आहे आम्हाला मुंबईला. आणि इथे पोहोचल्यावरती जस्ट एवढा मोठा मुसळधार पाऊस चालू झाला आहे. सो let's see कधी पाऊस थांबतोय. आपल्याला निघायचं आहे. दाखवतो तुम्हाला कधी निघणार. आता वाजत 2:30, ऑलमोस्ट 3च्या आत आपण निघायचं आहे. 2 तासाचा रस्ता आहे. सो let's see कसा प्रवास होतोय. भेटू आपण लवकरच. स्टे ट्यून. चला आता आपण फायनली निघालो आहे रत्नागिरीला. खूप धावपळ होणार आहे आज. पाऊस पण आता गेला आहे सध्या. सो let's go. आणि तिकडे ऑटो पण उभी आहे. चलो.
आलो होतो मी, तू भेटला नाही मला. मेघाताईकडे आलेलो मी, मेघाताईकडे.
हे सो फायनली आम्ही आलो आहे गावाला. इथे आमची ऑटो, ज्या ऑटोने आम्ही आलो आहे ते ऑटो उभी आहे आणि इथे पप्पांची गाडी, इथे काकांची गाडी आहे. आणि हे असं काहीसं घर आहे आमचं गावातलं आणि त्या आजूबाजूला पण घर आहेत आणि वरती तुम्ही गेला तर वरती तुम्हाला घर दिसेल.
सो खूप थकाव प्रवास होता, रिक्षाने आलो तरी पण खड्डे वगैरे भेटले जास्त. सो ऑलमोस्ट 90 किलोमीटर होता ॲप्रॉक्स. सो खूप छान वाटलं, खूप छान एक्सपिरियन्स होता. आणि आता 8-8:30 वाजता निघायचं आहे आपल्याला मुंबईला आणि सोनलचे मम्मी पप्पा भेटणार आहेत आपल्याला सावर्डा हायवेला. सो त्यांना तिकडे भेटून आपण निघायचं डायरेक्ट मुंबईच्या दिशेने. खूप छान एक्सपिरियन्स होता हा. आणि let's see. आणि आजचा जेवणाचा बेत नॉनव्हेज आहे. सो आपण मस्त नॉनव्हेज वगैरे खाऊ. मी सकाळपासून फक्त पोहे खाल्लेत आम्ही दोघांनी. सो let's see. आणि तुम्ही समोर तिकडे बघताय तो असा व्ह्यू एकदम भारी आहे, थंड थंड हवा. आता आपण जाऊया गच्चीवरती, गच्ची दाखवतो तुम्हाला. आपण पालखीचा व्हिडिओ होता गावातला, तो याच अंगणात शूट केला होता मी. इथेच आमची पालखी असते मेमध्ये. सो let's go, आता आपण गच्चीवरती जाऊ, दाखवतो तुम्हाला गच्चीचा एरिया. चलो let's see. हे सो आता आपण आलो आहे गच्चीवरती आणि ह्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे आपलं जिथे बाप्पा बसला आहे तिथे आपल्याला वौसा पूजाचं आहे. सो ते पण तुम्हाला दाखवेन. आणि खूप भारी वाटतंय आता इथे आलो आहे, छान वाटतंय. आणि इकडचा व्ह्यू तुम्हाला दाखवला होता मी जेव्हा पालखीचा ब्लॉग केला, आता परत दाखवतो कारण आता 3 दिवस झाले खूप जास्त पाऊस आहे इथे. सो जसं काहीसा व्ह्यू आहे, फुल ग्रीनरी आहे इथे आणि त्या भागात जास्त माकडं पण आहेत. सो तिकडे आम्ही जात नाही कधी पुढे. आणि इथे आपल्याला आता पूजा करायची आहे, त्याच्यानंतर जेवायचं आहे वगैरे आणि निघायचं आहे आपल्याला मुंबईला. आणि इथे समोर एक पर्शियन कॅट आहे, आपण तिच्याबरोबर मस्ती करू, दाखवतो तुम्हाला. ब्लॅक कलरची आहे. तो आपण जरा पाया वगैरे पडू. वौसा झाला की आपण निघू, दाखवतो तुम्हाला. स्टे ट्यून, भेटू आपण लवकरच.
मामाकडचं आणि इकडचं.
आणि इथलं हे
कोणतं? इकडचं एक, इकडचं आणि एक आजोळचा.
हे आणि एक आजोळ, एक आजोळचं आहे. आता एक हे घे ना, हे सगळं आता गोळा करून ठेवून दे ना तू. ये. आता हे इथे राहू दे, हे वाला घे.
हे वालं ना?
त्याच्यावरती आता हे घालून तर कसं नेऊया ग? असंच ना, आम्ही असंच जातो.
हा.
तर तिला इथे तिला पण ओटी द्यायला लागेल ना. काकू. हळद पण थोडंसं याच्यातलं स्वीट पण. हा, यांना दोघांना पण कामावर जायचं उद्याला, ती ओसा करायला आली.
सो आता जस्ट पूजा वगैरे झाली आहे आणि आता वाजलेत ऑलमोस्ट 7 वाजून 5 मिनटं. सो 7:30ला आपल्याला जेवायला बसायचं आहे आणि जेवणात आज वडे आहे आणि त्याच्यासोबत I think so non veg असेल. पूजा वगैरे व्यवस्थित झाली, मस्त, खूप छान होतं. आणि सो आता निघायचं आहे, आता आपल्याला 8:30 8:15 वाजतापर्यंत निघायचं आहे आणि डायरेक्ट मुंबईला जायचं आहे. सो बघू कसा टाईम जातो आहे. आणि माझ्या मावश्या वगैरे सगळ्या इथे होत्या, सो त्यांच्यासोबत जरा फोटो क्लिक केले, खूप छान वाटलं. इथे जवळच त्यांचं गाव आहे पिंपर म्हणून, तर मावशीचं गाव आहे. सो ते लोक तिकडे चालले आता पिंपरमध्ये. सो पिंपरमध्ये गणपती विसर्जन करून ते उद्या परत येणार आहेत रत्नागिरीला. सो इकडून ते जाणार परत मुंबईला. सो असा काहीसा प्लॅन आहे त्यांचा. आणि आमचा प्लॅन असा आहे की आता सावर्ड्यात आपल्याला माझे सासू सासरे भेटतील आणि मी आणि सोनल आलो आहे रिक्षाने इथे. सो आपण जाऊ आता सावर्ड्या हायवेपर्यंत, मग ते तिकडून पिक करतील आम्हाला मुंबईसाठी. सो खूप छान एक्सपिरियन्स होणार आहे. सो स्टेट येऊन आपण तर भेटत राहू. चलो बाय. सो आता आमचं जेवण वगैरे झालं आहे मस्त. आज वडे आणि मटण होतं, ताट पुसून जेवलो आहे मस्त. आता निघायचं आहे, let's go.
आम्ही वाट बघतोय तुम्ही याल तेच म्हणते.
Bye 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 bye. So आम्ही फायनली रात्रीचे वाजले 10 आणि इथे ऑटो पार्क केली आहे आणि आपल्या कारसाठी आपण वेट करतोय. सो let's see पप्पा कधी येणार ते, भेटू आपण लवकरच. बॅक साईडला जी आहे तुम्हाला कार दिसते त्या कारने आपल्याला मुंबईला जायचं आहे. सो खूप वेट केला जास्त, चला आता निघूया आता मुंबईला. चलो.
हा, त्या बाहेर गाड्या.
सो फायनली आम्ही आलो आहे घरी. आता बॅग वगैरे घेतलेत, आता चाललो आहे घरी. आणि या ब्लॉगला मी इथेच एंड करतोय. आता जरा रेस्ट करून भेटतो तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सो स्टे ट्यून आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त प्रेम करा. चलो. सो फायनली आम्ही आलोय, आमचा ब्रावो भेटलाय आम्हाला. फायनली देवी आली. ब्रावो जा सोनलकडे जा, सोनलकडे जा. हा जा, हा जा, जा जा.